उपवासाला नेहमी नेहमी काय बरं बनवायचं आणि उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर असा हा उपवासाचा खमंग खुसखुशीत बटाटा वडा आणि मस्त चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमी वेळात कमी साहित्यात एकदम पोटभरीचा आणि मस्त नाश्ता तयार होतो. सगळ्यात पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचा बटाटा वडा आणि चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात करणार आहोत उपवासाच्या या झटपट चटणीबरोबर. अशी चटणी जर सुरुवातीला तयार करून ठेवली की मस्त गरमागरम आणि मस्त कुरकुरीत वडे तुम्हाला चटणीबरोबर खाता येतील. चटणी बनवण्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. इथे आपण अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनट जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल किंवा सुकं खोबरं किसून वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. चटणी सुरुवातीला पाणी न घालता आपण फिरून घेणार आहोत आणि नंतर आपण सारख्याच कपने अर्धा कप किंवा आवडीप्रमाणे कमी अधिक पाणी घालणार आहोत आणि जमेल तितकी बारीक चटणी छान करून घेणार आहोत. अशी सुरुवातीला पाणी न घालता चटणी केल्यामुळे सगळी जिन्नस मस्त बारीक वाटली जातात आणि अशी मस्त छान तुमची चटणी तयार होते. तुम्हाला हवं असेल तर चटणी अशीच खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत ज्याने पचायला हलकी आणि छान चवीची चटणी तयार होते. त्यासाठी फोडणी पात्रात एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घातलेलं आहे. उपवासाला जिरं चालत नसेल तर न घालता सुद्धा तुम्हाला ही चटणी किंवा पदार्थ तयार करता येईल. गरम फोडणी आपण पटकन चटणीवर घातलेली आहे. तर अशी ही तुमची झटपट आणि मस्त उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी थोडीशी पातळ ठेवायची म्हणजे वड्यांबरोबर अगदी मस्त लागते. किंवा मागच्या वर्षी आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे बटाटे वडे आणि सुकी लाल चटणी जी यूट्यूबला पहिल्यांदाच मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती, अशी सुकी चटणी सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि अगदी महिनाभर ही व्यवस्थित राहते. दोघांपैकी कोणतीही एक करून खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. आता पटकन आपण गरमागरम वाफाळते बटाटे वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. उपवासाचे खमंग खुसखुशीत बटाटे वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा किलो प्रमाणात आणि पाच सहा मध्यम आकाराचे आपण इथे उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. याचे साधारणतः सात ते आठ मोठ्या आकाराचे आणि दहा ते बारा छोट्या आकाराचे वडे तुमचे तयार होतात. सुरुवातीला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये हाताने आपण हा बटाटा छान कुस्करून किंवा मॅश करून घेणार आहोत. खूप जास्त लगदा करायचा नाही किंवा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा नाही. असं थोडंसं मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये केलं की खाताना वडा अगदी छान लागतो. तर सगळे आपण अर्धा किलो बटाटे असे छान मॅश करून घेतलेले आहेत. उकडलेला बटाटा अर्धा किलो आहे आणि कपाने जर मोजाल तर साधारणतः अडीच कप आपण इथे घेतलेला आहे. आता त्यासाठी अर्धा कप भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे.
आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ते दीडशे ग्राम प्रमाणात. लक्षात असू द्या, या वड्यांमध्ये बटाट्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, दाण्यांचा कूट थोडासा कमी घ्यायचा आहे, म्हणजे बटाटा वडा खाताना छान लागतो आणि त्याला रंगसुद्धा मस्त येतो. इथे आपण हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे साधारणतः पाच सहा हिरव्या मिरच्या, त्याला अगदी पाव चमचा जिरं खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतले, तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. जिरं उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि उपवासाच्या कोणत्याही पदार्थाला अगदी चिमूटभर किंवा अगदी पाव चमचा आपण इथे साखर घालणार आहोत. थोडीशी साखर घातली की उपवासाचे पदार्थ चवीला अगदी छान लागतात आणि पचायलाही हलके होतात. अशी ही उपलब्ध घरातल्या साहित्यात आपण हा वडा करणार आहोत. हाताने मस्त कुस्करून सगळी जिन्नस आपण घेणार आहोत. असं कुस्करताना असा याचा छान गोळा होतो, म्हणजे तुमचं हे पीठ किंवा तुमचं हे प्रमाण अचूक आहे असं समजावं. असा छान आपला गोळा झालेला आहे. अजिबात त्याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, लगेचच आपण याचे गोळे करणार आहोत. तुम्हाला जितका लहान, मोठा, मध्यम आकाराचा वडा लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचा गोळा घ्यायचा आहे. सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे ना व्यवस्थित तुम्हाला छान गोल वडे तयार करता येतील किंवा हाताला हे पीठ चिकटणार नाही. असं हे छान आपण गोळे करून घेतले आणि दोन हाताच्या मध्यभागी थोडासा चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे वडे दिसायलाही मोठे दिसतात आणि कमी तेलामध्ये मस्त तुमचे वडे कुरकुरीत तळले जातात. याच पद्धतीने उरलेले सगळे आपण इथे मोठ्या आकाराचे वडे तयार केलेले आहे. इतक्या पिठात साधारणतः आठ आपले असे हे मोठे मोठे वडे तयार झालेले आहे. तुम्ही अगदी भज्यांप्रमाणे छोटे छोटे वडे केले तरी सुद्धा चालू शकेल. असे हे वडे तयार झालेले आहे. आता वरच्या कुरकुरीत बॅटरसाठी इथे आपण एका बाउलमध्ये मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात वरईचं पीठ किंवा ज्याला आपण भगरीचं पीठ म्हणतो, काही ठिकाणी उपवासाचं पीठ म्हणतो, ते रेडीमेड घेतलेलं आहे. तुम्ही घरामध्ये मिक्सरला वरई छान पावडर करून पिठाच्या चाळणीने वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. याऐवजी तुम्ही इथे शिंगाड्याचं किंवा राजगिराचं पीठ उपवासाला चालतं ते वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेणार आहोत. यामध्ये अजिबात गरम मसाले नसतात, फक्त मिरची पावडर आहे आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत. सारख्याच कपने सुरुवातीला एक कप पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि चमचाने किंवा बीटरने असं छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, पाणी एकदम घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडंच आपण पाणी घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवत असताना खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, भज्यांच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे पीठ करायचं आहे. थोडं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने पुन्हा अर्धा कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. पुन्हा आपण लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घेणार आहोत. आता थोडंसं आणखीन गरज वाटते कारण थोडं घट्ट पीठ वाटतंय म्हणून पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि असं हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त सैलसर नाही, असं हे सरसरीत आपल्याला पीठ वड्यांसाठी तयार हवं आहे. तुम्हाला एकदा पळीने सुद्धा दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित याचा अंदाज येईल. खूप जर पातळ पीठ केलं की वडा तेलामध्ये फुटतो.
जास्त तुम्ही हे पीठ जर घट्ट केलं की वरचं जे आवरण आहे ना ते कुरकुरीत होत नाही, थोडंसं नरम पडतं किंवा तेल जास्त शोषून घेतं. अर्धा कप नंतरचं पाणी घेतलेलं होतं ना त्यातलं अर्ध वापरलं म्हणजे संपूर्ण एक कप वरईच्या पिठाला भिजवण्यासाठी आपण इथे सव्वा कप पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी अधिक पाणी लागू शकतं. असं हे पीठ आपलं मस्त भिजून तयार झालेलं आहे. आता बऱ्याच जणांना वडा तेलामध्ये सोडताना हाताला चटका लागण्याची किंवा हात बरबटण्याची भीती असते किंवा थोडंसं इरिटेट होतं, तर अशा वेळेस पळीने वडा कसा सोडायचा तेलामध्ये ते बघणार आहोत. वडा तेलामध्ये सोडण्यासाठी पळी आपल्याला छोटी भाजीची घ्यायची किंवा मोठा चमचा घरामध्ये असेल ना तो वापरला तरी सुद्धा चालू शकेल. याने फक्त असं पिठामध्ये छान घोळवून घ्यायचं आहे आणि वडा तेलामध्ये अलगद सोडायचा आहे. वडा तेलात सोडताना हाताला चटका लागण्याची किंवा हात पिठाने बरबटण्याची तुम्हाला अजिबात इरिटेट होणार नाही. तर या पद्धतीने वडा तेलामध्ये नक्की सोडून बघा किंवा हाताने जमत असेल तर हाताने सोडला तरी सुद्धा चालू शकेल. आता तेल गरम करायचं कसं ते सुद्धा एक ट्रिक आहे. आता हे पीठ हलकं फुलकं आणि खूप नाजूक असतं, तर तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत नको, नॉर्मल आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण भज्यांसाठी वगैरे कसं करतो अगदी त्याच पद्धतीने. मोठ्या आसेवर दोन्ही बाजूने बाजू उलथत आपण मस्त सोनेरी रंगावर एक तीन ते चार मिनिटं वडे मस्त तळून घेतलेले आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांमध्ये उपवासाला सोडा किंवा इनो खाल्ला जात नाही, तर असे हे बिना सोडा इनोचे हे मस्त कुरकुरीत आणि कमी तेलकट उपवासाचे खमंग खुसखुशीत बटाटे वडे आणि चटणी नक्की करून पहा. कमी तेलकट आहे, झटपट होतो, चवीला अगदी मस्त लागतो. तो उपवासाचा हा झटपट पोट भरीचा पदार्थ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. दोन ते तीन वडे जरी खाल्ले तरी पाच सहा तास अजिबात भूक लागत नाही. बटाटा वड्याची पारी बघू शकता, मस्त पातळ आहे, छान कुरकुरीत झालेली आहे आणि आतून तर छान शिजलेला सुद्धा आहे. मस्त चवीचा एकदम पोटभरीचा हा पदार्थ नक्की करून पहा. कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.